बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील मातुलठाण येथील कातुरे वस्तीलगत राहत असलेल्या शेतकऱ्यांना आजही मूलभूत सोयींपासून वंचित आहेत. या वस्तीजवळून वाहणाऱ्या नारंदी नदीवर अद्याप पूल उभारण्यात आलेला नसल्याने शेतकरी, शालेय विद्यार्थी, दूध उत्पादकांना जीव धोक्यात घालून नदीपार कसरत करावी लागते. पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर ही परिस्थिती अधिकच भीषण बनते. पूल नसल्यामुळे स्थानिक नागरिकांना दोरीचा आधार घेऊन नदी पार करतात. ही दृश्य पाहताना देखील अंगावर शहारे येतात. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करून देखील पूल होत नसल्याने पूल करून द्यावे अशी मागणी येथील संतप्त रहिवासी करत आहेत.
गोरख लहरे, मातुलठाण कातुरे वस्ती नारंदी नदीच्या तीरावरती आम्ही उभे आहे सर्व. या ठिकाणी दरवर्षी इतकं काही पर्जन्यवृष्टी झाल्यामुळं इतकं पाणी येतं. ही नारंदी नदी ही राजापूर खिर्डीसाठी इथून उगम पावते आणि भयंकर असं पाणी या नदीला येत असतं आणि त्यामुळं येथील जे काही रहिवासी आहे, आम्ही जे सर्व कुटुंब आहे, लहरे परिवार वगैरे, इतर शिंदे वगैरे, नागरे कुटुंब, यांना जाण्या येण्यासाठी दरवर्षी कसरत करावी लागते. शाळेतील मुलांना, कॉलेजच्या मुलांना, दूध व्यावसायिकांना दूध नेण्यासाठी फार प्रचंड काही जीव मुठीत घेऊन काम करावं लागतंय. शासनाने याकडं काळजीपूर्वक लक्ष द्यावं. भुजबळ साहेबांना आम्ही भरपूर निवेदनं दिलेले आहे, त्यांनी आता तरी याकडे लक्ष द्यावं अशी सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
कातुरे वस्ती नारंदी नदीच्या आड्यावर आहे. आम्ही 25 वर्षापासून पुलाची मागणी करतोय. आम्हाला पुलाची मागणी हो प्रत्येक वेळेस पावसामुळं खूप पाणी येतो, मुलांना शाळेत सोडवता येत नाही. अक्षरशः दोरी बांधून त्या काड्याचे या काड्याला यावं लागतं. आमच्याकडं लक्ष दिलं पाहिजे.
मी संदीप शिंदे, कातुरे वस्ती लगत नारंदी नदी आहे, त्याच्याजवळ आम्ही सगळे नागरिक राहतो. दरवर्षी इतका पूर येतो, पूर येऊन जातो, पूरग्रस्त परिस्थिती, त्याच्यामुळे आम्हाला 2-2 3-3 दिवस त्याच साईडला अटकून पडतो आम्ही. इकडचे इकडं, तिकडचे तिकडं राहतात. दरवर्षी आम्हाला 3 दिवसापासून कुठलाही संपर्क नाही. आम्ही जीव मुठीत घालून बाहेर निघतो. आमच्या मुलांचा, स्त्रियांचा दवाखान्याचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे. आजपर्यंत भुजबळ ॲक्सिडेंट पेशंट आहे आणि आत्तापर्यंत भुजबळ साहेबांना आम्ही काही निवेदन दिले, स्वतः ते समक्ष जाऊन निवेदन दिले, तरी आमचा कुठलाही प्रकारचा पुलाचा त्यांनी काम केलेलं नाही. आमची त्यांना सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने नम्र विनंती आहे तर त्यांनी आमचं काम, पुलाचं काम त्वरित करावं आणि आमचा प्रश्न मार्गी राहावा. आम्ही आत्तापर्यंत त्यांच्याशी बऱ्याच वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांनी आमचं काम केलं नाही. 20-25 वर्षाचा प्रश्न आहे आमचा.
कृष्णा मोतीराम नागरे. मी राहायला कातुरे वस्ती मातुलठाण इथं राहतो आणि नारंदी नदीच्या लगत त्या बाजूला शेती, ह्या बाजूला शेती आहे. आणि जवळजवळ मला आत्ता माझे 58-59 वर्ष झालेले आहे, तेव्हापासून मी परिस्थिती बघतोय का हा विषय अजून हा प्रश्न सुटलेला नाही. तरी भुजबळ साहेबांनी बी लवकरात लवकर लक्ष देऊन आणि या प्रश्न लवकरात लवकर त्यांनी सोडवावा, कारण इथं इतक्या आमचे हाल होत आहे का त्या त्या बाजूच्या शेतीचे सर्व पिकं वाहून गेलेले आहे आणि दोन्ही बाजूनं एकदम रस्ते बी पाण्याखाली गेलेले आहे. त्याच्यामुळं शाळेत तर मुलं येतच नाही. दूध दूध व्यवसाय आहे तो बी कोलमडून पडलेला आहे. तरी भाजीपाला आहे आणि त्या शेती आणि ह्या शेतीत जायला आम्हाला अजिबात जमत नाही, म्हणून त्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन हे प्रश्न सॉल्व्ह करावा, नाही तर.